श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा दोन हजार चोवीस. वटपौर्णिमेच्या दिवशी या चुका करणं टाळा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. पण आपल्यापैकी अजूनही असे बरेच जण आहेत ज्यांना या दिवसाचं पारंपरिक महत्त्व आणि त्यामागची कथा नेमकी काय आहे हे माहीतच नाही. याच संदर्भात अधिक माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीचे पवित्रता आणि पतिव्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. याबरोबरच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरण पावणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका. एक, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा करू नका, त्याची फांदी तोडू नका. जर तुम्ही वटवृक्षाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधीच म्हणजेच आजच फांदी तोडून घरी आणा. दोन, वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका, कारण या दिवशी काळ्या रंगाचे तसेच निळ्या रंगाचे कपडे परिधान करणं अशुभ मानलं जातं. तसेच विवाहित महिला या दिवशी लाल, हिरवा, पिवळा अशा शुभ रंगाच्या साड्या परिधान करू शकतात. तीन, वटपौर्णिमेच्या दिवशी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान करू नका. या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. चार, गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नका. धन्यवाद.